तर मी shital स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एवढं मोठं पार्सल कशाचं हे तुम्ही विचार करत असाल, तर हे पार्सल मुंबई वरुण आले ॲक्च्युली. आणि ते आणि दरवर्षी हे असं पार्सल येतच ऑक्टोबरमध्ये, कारण ऑक्टोबरमध्ये आहे आमच्या swinalचा बड्डे आणि तिच्या आत्तूची ती लाडली, त्याच्यामुळे ती आत्तू तिला दरवर्षी हे गिफ्ट पाठवते. आता गिफ्ट मोठं आहे, मला काही खोलता येईना. आणि भाऊजी आले, मग त्यांनी मग ते लागले अनबॉक्स करायला. तर कटरनी ते असं कापत होते, तर एवढं कडक होतं तर ते निघत नव्हतं लवकर. तर आम्ही असं ते कसं तरी बाबा त्याला कट केलं. भरपूर वेळ त्याला आम्हाला कट करायलाच लागला. त्यानंतर तर झालं बाबा एकदाचं कट. आणि मग आता ही गुणी काढायची होती आम्हाला, तर ते असं जड पण होतं. मग असं सगळे तंगोसाचे धागे काढून मग ते कट करून आम्ही ती गुणी वगैरे काढली. आतमध्ये निघालं पार्सल तर सायकल होती, तर मग अशी सायकल बाहेर वगैरे काढली. तर त्याचा फक्त सांगाडा आला होता आणि सीट, हँडल आणि पॅन्डल वगैरे बसवायचे होते, मागची चाकं वगैरे. तर ती आम्ही खूप ट्राय केली बसवायची, पण आम्हाला काही बसलंच नाही. तर कंप्लीट अर्धा पाऊण तास आम्ही ट्राय करत होतो ते बसवायला, तर आम्हाला काही जमलंच नाही. आणि परत शेवटी काय केलं, सगळं भरलं आणि ठेवून दिलं. तर सायकल पाहून swinal आणि श्रीमयी खूप खुश झाले होते. श्रीमयी म्हणायचा की माझाच बड्डे आहे, मलाच पाठवलं आहे आत्तूनी, आणि swinal बोलायची माझ्यासाठी पाठवले. तर त्यावरून त्या दोघांची पण भांडणं चालली होती. तर आम्ही वैतागून वैतागून शेवटी सोडून दिलं ते आणि सगळं ठेवून दिलं. आणि मग आणि मग swinal आणि श्रीमयीच्या पप्पांनी दुसऱ्या दिवशी ऑफिसवरून आले तेव्हा मग त्यांनी डायरेक्ट सायकलच्या दुकानामध्ये नेलं आणि तिथे जाऊन बसून आले. आणि मग डायरेक्ट दोघांना असे घेऊनच आले शॉपवरती. मी पार्लरवरती होते. तर कसा वाटला ब्लॉग?